बघा बघा, तुम्ही म्हणताय पोरग काम करत नाही, शहरात जाऊन बसतो. माझ्या पोरांनी डम्पिंग भरली खताची.
अगं होय बाया, तुझं पोरग नाही कष्टाळ आहे. मला आज समजलं की माझ्या पोटी बा पोरगा आलाय आणि मग ती सुखवाशी बसेल का असं नाही. तो कष्ट करतोय का नाही बघ बरं. हा, बघ बरं, कष्ट करतोय का नाही कर.
अहो बाप्पा, तुम्ही मला म्हणताय तुला कष्ट होत नाही. बघा, शेतकऱ्या पोटी आलोय. तुमच्या हिमतीव केलं का नाही? डम्पिंग भरली बघा.
अरे केलं पाहिजे बाबा, तुम्ही कवा शिकायचं ही?
मग तुम्हाला म्हणतोय की मी, अहो सगळं होतं आपल्याला, पण कामात सवड भेटली नाही म्हणून करत नव्हतो. आता सवड भेटली, एका अर्ध्या तासात भरली का नाही डम्पिंग बघा.
होय. खरं बसली बाबा नो खरं.
अहो वेळ भेटला करतोय काम, पण वेळच भेटत नाही कामात.
वेळ भेटत नाही, तुझ्या कामामुळे तुला वेळ भेटत नाही.
हा, पण जावा जावा मोकळा वेळ असेल तेव्हा करतोय काम. पण तुम्ही काय म्हणताय, याला पोरगा शहरात गेलं की कामच करा.
नाही नाही, करते ना, करते कर. आहे की बरोबर. आता कसं माहित आहे का, एखादा काम हे विसरलं म्हणजे परत पोरं थोडी आवली होती ती.
हे वय सारखे अहो आपण शेतकरी आहे बाप्पा, हे नाही विसरत आपण.
आहो ह्या बरं का, आमचा अनुभव आहे रे ही.
हा, ते पण बरोबर आहे तुमचं, पण काय
त्याचा अनुभव मी सांगते तुला मग त्यासाठी ती. हा.
नाही नाही, हे नाही विसरत आपण.
हा, नाही, शेतकऱ्याची पोरं कधी विसरत नाही ती. त्यांना काय शिकवावं लागत नाही काय गोष्टी करायचं.
हा, हे बघा, अर्ध्या तासात तुम्ही घरी यायच्या आधी रानातनं भरून ठेवले का मम्मी तुम्ही यायच्या आधी?
आता काय करतो बघा, आम्ही मकाचे कणसं भरत होतो मगाशी बाबांनो. त्या दिवशी आपण काढलेली मका आहे का नाही?
नाही, तुम्ही रानात मला दिसला पडलेलं शिरवाळ. मग म्हणलं आता जायच्या आधी म्हणलं तुम्ही पण ऊस पेरायचा तर म्हणलं मग रानात डम्पिंग टाकून यावी आपले,
हा. हा.
पेरायचं ना, ऊसाची लागण करायची
ऊसाची लागण करायची.
हो.
म्हणून म्हटलं खत नेऊन टाकावं.
तर आपलं मग म्हणलं
अरे ती जर राहिले होते पाच सात आपल्या पोते मकाची कणसाची, आपण परवा दिवशी काढलेली, ती आणत होतो आम्ही.
आता आणले ना. हा हा हा, चालेल ना आता ती.
ते झालंय सगळं. हा, आता वाईट ऊसाचं रान वाढलंय वाय थोडं एकार होतं म्हण, मग त्यात नेऊन थोडंसं खत पाणी टाकलं पाहिजे आपल्याला.
हा हा, नाही नाही, उद्या सकाळी डम्पिंग पिन सोडून जातो, म्हणजे मी आपलं शुक्रवारी जायचो या.
नाही नाही येत तर मग काय तर मला बी कामाला परत जायचं उद्या.
नाही, मी शुक्रवारी जायचो आता कामाला.
हा हा.
2 दिवस सुट्ट्या द्या, रानात आज आपलं संपलं होतं आता.
चालेल चालेल.
गावात शेत करते, गावात शेत करते,
आता मग उद्या वीस करून मी जातो, मग तुमचं तुम्ही ऊसाची लागण करताय.
भरलेली तेच करते.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे. हा, ओके. बास माझा गडी एवढा आहे गड्या पट्ट्या. हा.
बा म्हणलं का ना तुम्हाला, अहो काम सगळं होतं, फक्त कसा वेळ भेटत नव्हता, वेळ भेटत नव्हता म्हणून मी करत नव्हतो.
हो हो, हो. हा.
राहू द्या राहू द्या, नका शाबासकी देव फुकाची माझ्या लेकराला.
अगे अशीच गोड बोलून पोरांना कामं शिकवावं लागते ती.
तर
हा, मग काय आहे तर त्याशिवाय पोरांना हे सवय लागत नाही. रानातल्या कामाची सवय पाहिजे. शेतकऱ्याचा पोरगा शिकला म्हणजे त्याला काय तीच शिकलेलं करायचं नाही, रानातलं बी शिकलं पाहिजे, हे बी केलं पाहिजे. हा.
जमतंय जमतंय, नाही काय
दादा आता राहू दे कटाळा आला असं बाळा.
नाही नाही, आता एवढं भरू दे की त्यांना, माझी त्या डम्पिंग आपल्याला निघून मला आता उराळ्या होईल. हा बाई, खरडून भर दादा.
हो.
त्या इकडून खरडून भरा पाहिजे.
हो.
हा भरा खरडून चांगलं मस्त पैकी. आणि तसं व्हायचं घ्या घ्या घासून चांगलं. ते काय होतंय, कुजलेलं कसं आहे, शेतीला चांगलं पोषक असतं की. आणि ऊसाची लागण करायचं या. आणि ऊसाची लागण करताना हे आधी खत टाकलं का नाही, म्हणजे परत आपल्याला होमनी बिमनी ते उसाला लागत नाही अजिबात. लागण करत असतानाच ही सगळ्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टी.
आणि आता होतंय की.
हा सावंत, तुमचं काय चाललं या?
सावंत घेतल्यात तीन फुगं.
होय, आल्या का आल्या का? त्या तंदुरीत काम चालू आहे का काय सावंतचं मग?
हे थोडी तुडवा की म्हणजे एवढं बसतंय.
हो हो, लाव तुडवाय त्यांना लावायचं हो. अहो, सावंत, काय नुसतं तंबाखू चोळत बसलाय का काय तुम्ही?
नाही नाही नाही,
कवाशी तुडवायची?
बरोबर.
हा पोर काय दिवस मोकळा इकडे गेला या. हा
मला झालं संध्याकाळचं टायमिंग आता त्याच्यामुळे.
अहो, संध्याकाळचं टायमिंग झालं दिसतंय की आम्हाला हो.
आणि नीट घ्या, आमच्या घरचं आहे हक्क बसवा.
हा.
नाहीतर पप्पा मम्मी मला कालवा करतील परत आणि.
होय होय, बरोबर आहे हा.
माझं झालंय टायमिंग आता.
हा.
तुमचं काय गावात जायची टायमिंग झाली काय 50?
राहिलं सोयलं तर बाबा तुझे तू बघ.
होय.
हा. पुन्हा म्हणू नको तुम्हाला काय येताना
वाय वाय तुडवा म्हणजे काय होईल? काय राहिले ते राहिले एवढंच ते बसत तरी वर खात जावं सगळं.
नाही, पप्पा मम्मी मला तुम्ही काय करू नका, हे सगळं व्यवस्थित करून घ्या.
हा.
तुम्हाला काय म्हणला होता, 5ला तुम्हाला सोडतो का? आता 6 वाजत आले की रे.
अहो झालंच, माझ्या ट्रॅक्टर आला नाही, आता काय करायचं? ट्रॅक्टर ड्रायव्हरला दुसरं काम होतं, आता आपण तरी काय करायचं?
असू दे, असू दे. पण झालं आपली वेळ झाली ती बरं झालं.
हा, झालं हे आता काय 5-25 पाट्या टाकू आपण आणि जाऊ मग. तुम्ही जाताल 50 3 घ्यायला गावात मग.
अरे ते 50 कोण घ्यायचं रे? अरे
हा अहो लावा की तीन फुगं जाऊन चांगले.
पप्पा घंटे घेऊन देतो तुम्हाला.
असू द्या, हा.
एन्जॉय करा आजच्या दिवस.
100 घे.
बरं, 100 द्यायला त्याला हे सगळं भरून घ्या.
त्या बाजूला ये, त्या बाजूला. अगं कुचकं कुचकं इकडं आत चाल. हीच परत कुजून परत उकांड टाकते. त्या पाला पाचोळ्याचं कंपोस्ट खत तयार होतं का रे सागर?
हा हा. तुम्ही आलाय म्हणलं बाय, तुम्हाला जसं घ्यायचं तसं घ्या, भरतोय आम्ही आता.
पण काय असतं, पावसाळ्या बाहेर काढायच्या.
बर.
त्याच्या खाली ते एखादं रुतलं म्हणजे ते हे होत नाही.
काय ना का त्याच्यात कुठं दिसतंय का रे सागर?
ते कुचकं कुचकं आहे.
अहो, काय पप्पा मम्मीनं
मला म्हणलं 100 देतो ना, तर सगळं म्हणतो मी 50 देतो.
अहो काय दोन टप्पे किती बोलले होते 100ला तुम्हाला, आपण दोन भरलेच नाही का नाना?
मग मला आधी सांगायचं नसतं, हे सगळं भरलं असतं की.
अहो तर म्हणून तर तुम्हाला काय बोललो नाही का?
सकाळ भरून भरलेच नाही दोन.
अहो नाना, टप खाली फेकू नका, मम्मीला कालवा होईल लगेच. कुठला म्हणजे 400 गेट भरून.
किड्या जवळ निघायचा आवाज तरी येतो म्हणजे तुम्ही टप फोडला बाई सावंत मग.
अहो सावंत, तुम्ही टप फोडला आता पप्पा मम्मी माझ्या काय राव, तुम्ही 400चा टप फोडला.
आल्या काय काय असलं काम करायला लागतं होय.
पार डोबळा पाडला गाडी ह्याने तर.
हा दिसला का जर्शीनं पाय देऊन खोडला या.
नाही राव,
असं झाले होय.
हा. लागा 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 तरी मी आता म्हणतोय खत नाही.
जर्सीनं नाही फोडला. आता मम्मीनं बघितलं का नाही सकाळ गुरांना पाणी धावतो ना, मग मम्मी बघा
हा.
झालं का?
मग काय कर, मग मी ही घरी याच्या अगोदर उद्या सकाळ भंगारवाला लवकरच येतो बघ 7 वाजता.
रिमांड काढेल माझ्यावर.
हा.
हा, ही डोकं चांगलं चालतंय.
आणि तू लगेच काटा काढून टाक.
आणि इकडे नको, इकडे नको, तिकडंच राहू दे, दाखवली. राहू दे.
हो, म्हणजे तुला बी टेन्शन नाही आणि कोण त्याला बघत बी नाही.
ती जागेवर राहू दे आता. पलीकडेच राहू दे.
अहो, ह्याच्यामुळे तर मला घरची म्हणते की पोरग पुण्याला गेल्यापासून काम कर नाही, काय कर नाही,
बिघडला या पण ते आता
नाही, मला कसं
बिघडलंय.
कसं बोलला,
वाटलं पुण्याला जाऊन आळशी झालं कोणास ठाऊक. पण आळशी झालं नाही ना, खरं कष्टाळ आहे बरं का डुबे.
नाही राव पप्पा, बघा
खरंच पोरगा कष्टाळ आहे आपला.
तुम्हाला म्हणलं का नाही
हा.
एकदा कामात.
म्हणलाय ना माझा पोरगा कोहिनूर हिरा आहे.
होईल का खरंच कोई नाही आहे. अगं पण कोहिनूर हिरेला तो असं खात उचलायला लावलंय तोय.
अहो मग आता आपल्या घरचं आहे पप्पा, म्हणून करतोय.
काय करायचं?
लोकांना असं जर केलं असतं का?
आयला होईल का हे, म्हणजे समजायला लागले बरं का आताची.
आता काय तुम्ही पण म्हणताय पायानं होत नाही.
हा, नाही माझ्या रे गुडघ्याने नाही, कमरेने होत नाही माझ्या बेता.
त्याला बी माहित आहे आता जर नाही काम केलं बरं का, ना ना त्याला बी माहित आहे आता जर नाही काम केलं तर अजून वर्षा दोन वर्षाने लगीन करावं लागलं, मग अशा अशा माणसाला कोण देणार?
हा. हो. होय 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 होय.
तेव्हा त्यानं बी कंबर बांधली आता.
मगनच काढून झुम करत आहे.
बस करा, बस करा, एवढा काढू शेवट. घ्या घ्या घ्या, कुचक कुचक घ्या. झालं आता आपलं संपलं आता, बोलीच राहिले आता दोन चार गमिनी भरली, डम्पिंग भरलंच मग समजायचं. आणि बंदच करायचा, बाद झाला तो.
बर
हा हा हा, ती राहू दे, ती नाही कोणी कुठं करत बस. त्यात आता आम्ही चालतो की ते चांगलं चांगलं तेवढं घ्या. टाक ना काय त्यात चालणार आहे सगळं आम्ही.
बर बर, तुमच्या बघा,
कुचकं कुचकं मध्ये टाकलं का ना ह्याच्यात की परत त्याचं खत तयार होतं.
तुम्हाला जसं वाटेल तसं बघा.
अहो हे बारका अनुभव नाही ते.
नाही सावंत आहे तवर करून घेतो आपलं.
नाही नाही सावंत काय करा.
ए असं करा तुम्ही बसल्यात ती तुमचा उकरंडा भरून घेतला ते घेतला, आता काम करा ती शेजारचा बी भरा की.
बर.
अहो काय तुम्ही एक हात बसताय का? हो, इतकं हलकटपणा असतो होय रे.
अव
वार
व्यवहार काय आपला
व्यवहार
बोलून का तुम्ही
ठरलेला?
काय शिक लावून
हे हे असा व्यवहार होय
आपला व्यवहार काय ठरलेला? शिक लावून भरून देणार.
शिक लावून शिक लावून.
नाही चाललं की तुम्ही व्यवहार वाढवता वेळ का हे कुचकं भरा पुन्हा असं करा नाही मी म्हणतो की आपलं ते शेजारचा आणून
राव तुम्हाला 100 द्यायचं होतं, पण काय दोन डम्पिंग भरल्यात नाही त्या.
अव अजून शिक लागली नाही सावंत.
भरा. काय
अजून शिक लागली नाही. आवी 4 ब्रास बी झालं नाही खत.
आता एक काम कर, सीट लागली नाही मी ह्याच्यावर बसून येतो, ये मला बी वावरात उरवून.
हा
हा
हे लाका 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 लाका
होय, होय.
अहो पप्पा मम्मी मला हनतेली तुम्हाला 200 द्यायला,
हे.
बरं असं द्या आता घ्या एक दोन पाट्या भरून आणि जाऊ द्या रानात आता उरळायला.
तुम्हाला 50 लय होत्या.
हो असं करा मग. हो सकाळीच पोराला म्हणलं होतं, काल परवा दिवशी आणलेले खेप टाकायचा, येस काढायचा आहे. शेतकऱ्याची वाघीण एकटीच खातीस काढते. हा मग आता काय करायचं? गडी लावावा तर गडी एका डम्पिंगला 500 रुपये मागतो या.
पण शेतकऱ्याची वाघीण म्हणते मी नाही बेहणार अजिबात, मी एकटीच खाताचे खेपेस कडून टाकते. अगं राहू दे वाईज वना तानाजी बस वाईच. हो डुबे तरी अजून दोन ढीग राहिल्या तीस काटायचं. हे काय हे एक ढीग राहिला या, हे एक इस काटायचा राहिलाय, अजून दोन ढीग राहिल्यात. पण झालं वाघिणीनं केलं काम गाड्या. अगदी कंबर बांधून जोर चाललाय आणि खातीस काटायचा. हा
काम नका धाम नका.
अगं थांब, मी बी आलो. मला तरी काय कमी समजतेस का काय तू?
सगळं संपलं.
हा हा इकडे कमी बघू मी टाकतो तर. हां हा ना ना देता व्हायचे आणि व्हायचीच का मग तू वायच बसवायचं. हो हा किती आहेत? आता तुमचा जोर संपला होई. अरे मी तरी काय भेटतोय काय? हा मी सुद्धा बी टाकतो खात, मला काय खात येत नाही काय काय. अगं मी बी कामाचाच आहे यार. काय होतं या कंबराने गुडघ्याने मला होत नाही आता पहिलं ग. वय झालं आमचं आता. हा काय करायचं असं लागले डोके पाडायचे नसते त्या न्यार खात टाकायचं असतं. किती राहिला आता ते गेला शेपट राहिलाय नुसता तर.
तुला म्हटलं होतं वाय शिरवाळचं एक असलं खताचं काम नेहमी शिरवाळची करायची असते. नाही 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 म्हणली आता नाही, आता जायच. झोपला की झोपला. आणि हा शेतकऱ्याला झोप लागते का? हा काय करायचं, करावंच लागणार की आपल्याला.
ते कोपरं राहिलंय की तिकडं शेवग्याचं.
टाकते की ते बी कोपऱ्यात तिकडे व्हायचं. कोपऱ्यात न्यायचंय अजून पसरून ढेक टाकलं तरी ट्रॅक्टरवाल्यांनी काय. I I I. काय झालं बाबा, चार पाट्या टाकले की दम लागते. काय करायचं आता हो कोणा तानाचं.